नमस्कार, मी पाटलो पाटील, बांबू महान्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण नाशिक येथे झालेल्या कार्यक्रमामध्ये लाखलगावचे युवा बांबू उद्योजक प्रशांत आत्माराम दाते यांनी बांबू संदर्भातील जे विचार मांडले ते आपण येथे समजावून घेऊया.
सगळ्यांना मी प्रशांत आत्माराम दाते, संचालक, दाते बांबू सेटम. पुढे बांबू सगळ्यांना माहिती आहे, त्याच्यामुळे मी याच्यात डिटेलमध्ये काही जाणार नाही. पुढे आपण रोप लावतो तर उंची लहान बाळापासून तर मोठ्यापर्यंत असं त्याचं जीवनचक्र आहे. पुढे तर कुठलाही आपण बांबू लावतो तो त्याची वाढ 60 ते 90 दिवसातच उंची त्याची होते. 60 दिवसानंतर बांबू जेव्हा उंच जातो तर त्याला ब्रांचेस येतात आणि जाडी पण जी आहे निघताना सुरुवातीला पहिले अर्धा ते 1 इंच सुरुवातीला पहिल्या वर्षी येते, नंतर त्याची जाडी जो आहे प्रत्येक वर्षी ती डायमीटर वाढते. पुढे तर बांबू जे आपलं आहे हार्वेस्टिंगसाठी, तर याचं नॅशनल बांबू मिशन जे आहे 2006ला केंद्र योजना आणलेली होती, पण ती 2017 पासून याच्याबद्दल आपल्याकडे लागवड झाल्यामुळं ती योजना कोणाला माहीत नव्हती. पण 2020 पासून शेतकऱ्यांनी ही चालू केली. कोल्हापूरच्या काही भागामध्ये श्री अमित पाटील जे आहे, प्रसाद रोटे म्हणून आहे, जे मोठे मोठे शेतकरी ज्यांच्याकडे 40 एकर आहे, 50 एकर आहे, अशा शेतकऱ्यांनी ही सुरुवात चालू केली. हा भोरमध्ये मेस बांबूचा एक फोटो आहे, जिथे माझे एक हनुमान धुमाळ देशमुख आहे, ज्येष्ठ बांबू शेतकरी आहे, त्याची 8 एकर बांबूची लागवड आहे. त्यांच्या या शेतातला फोटो आहे, तिथं त्यांनी हा कलर कोडिंग चालू केलेला आहे. तर कलर कोडिंग का करावा, का जेणेकरून आपल्याला मॅच्युअर बांबू पहिल्या वर्षाचा, दुसऱ्या वर्षाचा, तिसऱ्या वर्षाचा किंवा चौथ्या वर्षाचा हा परिपक्व बांबू कसं समजायचा. आता जुने जे आदिवासी भागात जे आहे, ज्यांना बांबू पारंपरिक माहिती आहे, त्यांना ते बांबूच्या कलरवरून म्हणजे बांबूला टिपके येतात. म्हणजे सुरुवातीला जे बांबूला कलमशीत, ज्याला आपण मुकुट म्हणतो मराठी भाषामध्ये, तर तो पहिल्या वर्षाचा कवळा बांबू. दुसऱ्या वर्षाला त्याला सफेद असे टिपके येतात, तिसऱ्या वर्षानंतर त्याला सफेद आणि ब्लॅक टिपके जास्त येतात आणि चौथ्या वर्षापासून जास्त ब्लॅकिश टिपके असे कलर येतात. तर असं त्याला आपण मॅच्युअर ओळखला जातो. तर साधारणतः भोर वेल्हा पुणे जिल्ह्यामध्ये, कोल्हापूरमध्ये चंदगड, आजरा, सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीमध्ये कुडाळ, सावंतवाडी इथे हे पारंपरिक बांबू लागवड झालेलं आहे. त्याच्यामुळे तिथं पारंपरिक बांबू टीम पण आहे तोडणाऱ्या. तर त्याच्यामुळे ते लोकांना माहिती आहे का बांबू कोणता मॅच्युअर आहे, कोणता पहिल्या वर्षाचा, दुसऱ्या वर्षाचा, तिसऱ्या वर्षाचा. पण आपल्या भागामध्ये काय झालेलं आहे का बांबू लागवड जी झालेली ती विखुरलेली झालेली आहे. त्याच्यामुळं कुठं 5 एकर लागले, कुठं 2 एकर लागलेले. तर आपल्याकडे अजून सध्या टीम नाही झालेली आहे, बांबू हार्वेस्टिंग टीम अजून झालेलं नाही. पेठ सुरगाणा भागामध्ये ट्रेनिंग झालेलं आहे त्याच्या, तर काही टीम आता सुरुवात होते. पण जर शेतकऱ्याच्या इथे समजा 1-2 एकर बांबू आहे आणि ते जर विचार करत असाल का कोणी आपला बांबू येऊन तोडतील, तर हा खूप मोठा प्रश्न आहे सध्याच्या घडीला. तर त्याला आपण जर कलर कोडिंग केलं तर आपल्याला स्वतःला ही सवय लागेल का आपण त्याची परिपक्व स्टेकिंगला जे काठीचा आधारासाठी बांबू, दुसरा जातो तो स्कॅफोल्डिंगला. आणि बाकीचे जे आता उद्योग म्हणते पेपर मिलला वगैरे, तर पेपर मिलला आपल्याकडून बांबू जो आहे चंद्रपूरला आणि इकडं याला JK paper mill, हे दोनच पेपर मिल आहे. तर ट्रान्सपोर्टेशन कॉस्ट खूप पडतंय आपल्याला. शांता बघा, टनाला जवळपास 2400-2500 रुपये पडतंय. जालन्यावरून एका शेतकऱ्याने पाठवलं तर त्याला जवळपास टनाला 2700 रुपये पडला होता. तर तो परवडत नाही. आता ते टनाला देते जवळपास 5400 रुपये भाव. तुम्ही कोणताही बांबू टाका, बारीक टाका, जाड टाका, त्यांना टनावर घेतात ते.
Bamboo Maha News शेअर करा, सबस्क्राईब करा. बांबूच्या अधिक माहितीसाठी आमचे चॅनेल पाहत राहा. शेअर करा, सबस्क्राईब करा.